आणि याच आंदोलकांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी डॉक्टर माधव सावरगाव यांनी.
मराठ्याचं हे आंदोलन घराघरात पोहोचण्याचं काम साम टीव्हीनं सातत्याने केलेलं आहे आणि या आंदोलनाची प्रत्येक घटना घडामोड ही मराठ्यांपर्यंत आणि घराघरापर्यंत पोहोचवत आहोत. आणि त्याच संदर्भात हे सगळे असं म्हणाले की आम्हाला साम टीव्हीचे आभार मानायचे.
सर्वप्रथम साम टीव्हीचे धन्यवाद. आमच्या आरक्षणाच्या लढ्यामध्ये खरोखर एकदम सर्वसामान्य लोकांचे हाल, आरक्षणाची आवश्यकता ही सर्व वास्तव सरकारसमोर आपल्या साम टीव्हीच्या माध्यमातून आपण मांडले आणि त्यातून आम्हाला जे मिळाला न्याय याच्याबद्दल आम्ही साम टीव्हीचे मनापासून समाजातर्फे जाहीर आभार व्यक्त करतो आणि यापुढे saam tv असंच आम्हाला सहकार्य करत राहील ही आमची विनंती.
खरं पाहिलं तर मनोज दादा जरांगे पाटलाच्या सुरुवातीपासून अखेरच्या निर्णयापर्यंत जे साम टीव्हीने साथ दिलेला आहे, खरं पाहिलं ते मराठा समाज कधीही विसरणार नाही. आणि आमची एक इच्छा आहे इथून पुढेही कधीही दादाचं कोणतंही अडचण काम आलं असेल तरी आपले saam tv सतत राहावे हे आमची इच्छा आहे. एक मराठा, एक मराठा.
तुम्ही काय सांगणार आहे?
saam tv म्हणजे मनोज दादा जरांगेंच्या या सगळ्या संघर्षाचं सुवर्ण पान जर कुणी लिहिलं असेल तर ते साम टीव्हीनं लिहिलं. साम टीव्हीनं जर या ठिकाणी मेडिएटरची भूमिका केली नसती तर कदाचित समाजाचा हा संघर्ष या व्यवस्थेच्या पटलावर दिसला नसता. इतकी प्रामाणिकपणाची भूमिका जरांगे पाटलांची तितक्याच प्रामाणिकपणानं जर कुणी दाखवली असेल तर ती साम टीव्हीनं दाखवली. म्हणून माझा चॅनल आहे हा saam tv. असं प्रत्येक मराठ्याला असं वाटतंय हा माझा चॅनल आहे. प्रत्येक मराठ्याला वाटतंय माझा श्वास या व्यवस्थेपर्यंत जर कोणी पोहोचवला असेल तर तो जरांगे पाटलांनी, आणि तो पोहोचवण्याचं साधन ठरलंय saam tv. म्हणून हा साम दाम दंडापैकी हा साम आज भारी पडला आणि हा साम आमचा आहे, हा मराठ्यांच्या संयमाचा आहे, हा जरांगे पाटलांच्या संघर्षाचा आहे. हे साम टीव्हीनं ज्या पद्धतीनं दाखवून दिलं ना, साम टीव्हीसाठी सलाम.
Sir saam TV हे गरिबाचं चॅनल आहे आणि हे गरीब फ्री डिशवर saam tv दिसायला पाहिजे आणि ह्या चॅनलचा सगळा खर्च महाराष्ट्र सरकारने करायला पाहिजे. आणि हे गोरगरिबाचं चॅनल आहे आणि ह्या चॅनलला फक्त ह्या चॅनलला गोरगरीब लोक बघतात. म्हणून मी महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला आवाहन करतो, saam tv सत्यता दाखवती, saam tv बघत जा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं तर सर्वसामान्यांचे प्रश्न लोकांपर्यंत पोहोचवणं हे आमचं कामच आहे, मात्र ही कौतुकाची थाप सामसाठी खरोखरच महत्त्वाची आहे. एक महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आपल्या समोर येते, ती म्हणजे मुख्यमंत्री eknathshinde आता थोड्याच वेळात वाशीला पोहोचणार आहेत, थोड्याच वेळात ते रवाना होतील आणि या सगळ्या अपडेट्ससाठी आमचे प्रतिनिधी आवेश तांदळे आपल्यासोबत थेट जोडले गेलेले आहेत. आवेश, काय सांगाल? आपण पाहतोय एकूणच या सगळ्यांचा आनंद या ठिकाणी आपल्याला दिसतोय आणि थोड्याच वेळात मुख्यमंत्री eknathshinde हे वाशीला पोहोचणार आहेत, मनोज जरांगेंचं उपोषण सोडवणार आहेत. सध्याचे काय अपडेट्स मिळतात?
कडकडली ढमावळ थाप होय थरकाप, धडकली छाती धडकली छाती, सांडूनी रक्त जिंकली मराठी.
तर आपण हा जल्लोष जो पाहतोय त्यामुळे आपला आवाज आवेश यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाहीये. हा आनंद इतका ओसंडून वाहतोय या सगळ्या मराठा समाजाचा. या परिसरामध्ये मोठी गर्दी आता मराठा समाजाचे बांधव करता आहेत आणि एकूणच काल जी संख्या होती त्याच्या दुप्पट कदाचित आज होऊ शकते या ठिकाणी, अशी माहिती जरांगेंनी दिली होती. आजच्या विजयी सभेसाठी या ठिकाणी मोठी गर्दी सुद्धा होऊ शकते अशी माहिती मिळते.